जळगावचे माजी महापौर ललित कोल्हे यांच्या ममोराबाद रस्त्यावरील एल के फार्म हाऊसवर पोलिसांची छापेमारी करत बनावट कॉल सेंटरचा अड्डा उद्ध्वस्त केला असून यामध्ये माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे जळगावच्या राजकारणात खळबळ उडाली असून आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता ही घटना उघडकीस आली आहे बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी नागरिकांना विविध अमिष दाखवत त्यातून लाखो रुपये लुटले जात असल्याचा संशय वरून पोलिसांनी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह आठ जणांना ताब्यात घेतल्याची कारवाई पोलिसांनी केली आहे यामध्ये पोलिसांनी एकतीस लॅपटॉप आणि सात मोबाईल जप्त केले असून या, के या प्रकरणी तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रक्रिया समोर आली आहे या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे दरम्यान या प्रकरणी माजी महापौर ललित कोल्हे यांना ताब्यात घेण्यात आले आहे काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एक तीन चार किलोमीटर अंतरावर ममराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे एल के फार्म नावाचं त्या ठिकाणी जे कॉल सेंटर आहे बोगस कॉल सेंटर ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना बसवलं जाते अशी प्राथमिक माहिती मिळाली होती रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं त्याची आम्ही खातरजमा केली तर त्या ठिकाणी आज एकतीस लॅपटॉप मिळालेले आहेत पूर्ण एका हॉलमध्ये ते कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे खरी चोवीस क्युबिकल्स आहेत एकतीस इतर लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या तर त्या ओपन सिस्टीमधे प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत त्याच्यामध्ये ॲमेझॉन वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी त्यांचं त्यांची हे झालेलं आहे अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारण सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे त्या लॉकमध्ये काही आढळलेलं अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहे बाकीचे सिस्टीम बंद होते त्याच्यामुळे आपल्याला त्यातला डाटा दिसलेला नाही तर ते आम्ही सर्व हे एकतीस लॅपटॉप हे सीज केलेले आहेत सदर ठिकाणी आम्हाला चार जण संशयित मिळालेले आहेत आ, सबराज आ, शाबाज आलम जिशान नूरी शाकिब आलम आणि हाशिर रशीद हे सर्व हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकत्याच्या आहे असं सांगत आहे सदर ठिकाणी आम्हाला ते संज्ञा अरे जण संस्कृती त्यांना ताब्यात घेतलेलं आहे तावे आपण त्यांच्याकडे चौकशी सुरू आबाज आलम त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण वीस ते पंचवीस इथे काम करतात नऊ तारखेनंतर सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपास परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झाले त्यांच्याकडे चौकशी हे जे पंचवीस जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळी गोष्टी येऊन इथे काम करतात असे त्यांनी आम्हाला माहिती दिली शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास एकोणीस ते वीस जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करत आहोत हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते याच्यामध्ये अकबर आदिल आणि इम्रान असे तीन नाव आम्हाला ना समजलेले आहेत याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री, खात्री करत आहोत लोकल जे आ, हे, हे, फाम, हे फाम तर, ते ते आहे ते हे ललित लहे नावाच्या व्यक्तीचं हे फार्म हे फार्म हाऊस आहे तर त्याचे ओनर ते आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंद्रू आगारिया हे दोन व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते हे आठ जण आपण ताब्यात घेतले म्हणजे ललित कोल्हे नरेंद्र आगारिया राकेश आगारिया अली शाबाज आलम जिशान नुरी नरेंद्र शाकिब आलम आणि हशीर रशीद आणि बाकीचे आरोपी आता शोध सुरू आहे सर्व करण्यासाठी बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे आहे त्यामुळं आता सध्या हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे हे आठ जण आपण ताब्यात घेतलेत म्हणजे ललित कोल्हे नरेंद्र आगारिया राकेश आगारिया अली शाहबाज आलम जिशान नुरी शाकिब आलम आणि हशिर रशीद आणि बाकीच्या आरोपी आता शोध सुरू आहे बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल सर या या जे काय त्यांच्या मालकीची ही सगळी प्रॉपर्टी आहे त्यांच्या प्रॉपर्टीमध्येच हे सगळं सुरू होतं त्यामुळे प्रथम दर्शनी त्यांचा सहभाग दिसून येत आहे त्याच्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे त्याच्यात त्यांच्या सहभाग निष्पन्न झाले त्यांना त्याच्यात अटक करण्यात येईल किंवा असं म्हटलं जात आहे की हा कॉल सेंटर जो आहे बनावट ते तेच चालवत होते अशी माहिती नाही त्याच्याबद्दल आता तपासात खात्री करून त्याच्याबद्दल जी माहिती मिळेल त्यानुसार पुढची कारवाई करण्यात येईल किती लोकांना फसवलं काही रक्कम काही कळलं ते सुद्धा आता अजून रिव्हिल झालेलं नाही ते तपासामध्ये कळेल आपल्याला तपास केल्यानंतर आता एकूण किती लोक ताब्यात आहेत आठ जण आपल्या ताब्यात आहेत सध्या काय गुन्हा दाखल करण्यात येईल त्याच्यामध्ये आता एफ आय आर च काम सुरू आहे त्यानुसार त्याच्यामध्ये जे जे इंग्रिडियंट आहेत त्यानुसार कलम त्याच्यात लावून हा गुन्हा दाखल करण्यात येतं आहे हो ताब्यात घेतलेला आहे चौकशी सुरू आहे राईस प्लीज लाईक कॉमेंट आणि सब्स्क्राइब आहे छान